निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवरती जो एक मोठा आरोप ऑगस्ट महिन्यामध्ये केला होता, त्याच्यानंतर आता आज त्यांनी एक अजून मोठा दावा केलेला आहे. मागचा सात ऑगस्टला राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन कर्नाटकमधल्या एका विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळी कशी एक लाख मतं केवळ एका विधानसभा मतदारसंघामध्ये बोगस निघालेली होती याच्याबद्दलचा आरोप केलेला होता. आणि आता आज राहुल गांधींनी विधान केलेलं आहे की लवकरच हायड्रोजन बॉम्ब या संदर्भातला आम्ही घेऊन येतोय आणि त्याच्यानंतर सगळं चित्र जे आहे ते स्पष्ट होईल. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीबद्दल जेव्हापासून निकाल लागला तेव्हापासून लोकांच्या मनामध्ये खूप प्रश्न आहेत, शंका आहेत, हे नेमकं कसं झालं याच्याबद्दल लोक चर्चा करतायत, कुजबूज होतीये. पण या सगळ्याबद्दल आता राहुल गांधींच्या या पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये नेमका काय नवीन आरोप केला जाणार याची आता उत्सुकता असणार आहे. आणि बॅकग्राऊंड बघा तुम्ही, सात ऑगस्टला राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली, आज अकरा ऑगस्ट आहे. त्याच्यानंतर सतरा ऑगस्टला दहा दिवसांनी निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधींचे आरोप खोटे आहेत असं म्हटलेलं होतं. राहुल गांधींनी एका आठवड्यामध्ये शपथपत्र दाखल करावं, नाहीतर त्यांचे आरोप खोटे मानले जातील, त्यांनी माफी मागावी असं निवडणूक आयोग म्हणत होतं. ती मुदत सुद्धा चोवीस ऑगस्टला संपली. त्याच्यानंतर राहुल गांधींनी काही माफी मागितलेली नाहीये. उलट राहुल गांधी असं म्हणतायत की अजून आमच्याकडे काही स्फोटक पुरावे आहेत आणि त्याद्वारे आम्ही लवकरच एक मोठा गौप्यस्फोट करणार आहोत. आणि आता लक्षात घ्या की आता या पुढच्या त्यांच्या गौप्यस्फोटामध्ये महाराष्ट्राचा नंबर आहे, कारण तीन राज्यांची नावं त्यांनी घेतलेली आहेत. कुठली आहेत ती तीन राज्य? हरियाणा, महाराष्ट्र आणि कर्नाटका. आता लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दोन विधानसभा निवडणुका ज्या झाल्या, ज्याच्या निकालाबद्दल लोकांना खूप प्रश्न होते, ते म्हणजे हरियाणा आणि नंतर महाराष्ट्र. कारण दोन्ही ठिकाणी जी चर्चा होती, ज्या शक्यता होत्या, जे एक्झिट पोल सांगत होते त्याच्या बरोबर विपरीत निकाल आले. हरियाणामध्ये काँग्रेसचं सरकार येणार सगळ्यांनी गृहीत धरलं होतं, भाजपचं सरकार तिथं आलं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा शिवसेना आणि राष्ट्रवादी सारखे पक्ष फुटलेत, याची एक रिॲक्शन येईल, लोकांना महाराष्ट्राच्या हे आवडलेलं नाहीये, हे कुठंतरी मतपेटीमध्ये दिसेल असं वाटलेलं होतं. झालं भलतंच. भाजप हा सर्वात लोकप्रिय पक्ष आहे हे त्या निकालामध्ये दिसलं. आणि म्हणून आता महाराष्ट्राच्या निकालाबद्दलचा नेमका काय गौप्यस्फोट राहुल गांधी करतायत हे आपल्याला बघावं लागेल. आणि ॲटम बॉम्ब मागचा होता, आता हायड्रोजन बॉम्ब आहे असं जेव्हा ते म्हणतायत तेव्हा स्पष्ट आहे ॲटम बॉम्बपेक्षा हायड्रोजन बॉम्बची ताकद, त्याच्या स्फोटामधली जी क्षमता आहे ती जास्त असते. आणि म्हणून यावेळी असे कुठले पुरावे दिले जाणार, म्हणजे एक दिसतंय की राहुल गांधी आपल्या मुद्द्यावरती ठाम आहेत आणि आत्ता नुकतीच त्यांनी बिहारमध्ये तेजस्वी यादव यांच्यासोबत वोट अधिकार यात्रा संपवली, ज्याच्यामध्ये जवळपास पंधरा हजार ते वीस हजार किलोमीटरचा प्रवास त्यांनी केलेला आहे आणि बिहारच्या अनेक मतदारसंघामध्ये या वोट चोरीबद्दलचं जे काही सगळी मोहीम होती ती त्यांनी राबवली. आता त्याच्यानंतर राहुल गांधी असं म्हणतायत की लवकरच आम्ही निवडणूक आयोगाच्या विरोधात किंवा या मतचोरीच्या विरोधातला एक नवा गौप्यस्फोट करणार आहोत आणि वोट चोर गद्दी छोड हा आपला नारा आहे हे त्यांनी सांगितलं. म्हणजे आज ए एन I या वृत्तसंस्थेशी बोलताना त्यांनी हे पण म्हटलं की तुम्ही लोक मी जे बोलतो ते दाखवत नाही, आत्ता मी जे सांगतोय वोट चोर गद्दी छोड हे वाक्य आता घरोघरी पोहोचलेलं आहे आणि त्याच्याबद्दल एक लवकरच आम्ही मोठा खुलासा जो आहे तो करणार आहोत. निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधींच्या आरोपांना उत्तर द्यायचा प्रयत्न केला होता, पण त्याच्यामध्ये थेट लॉजिकली काही उत्तरं येण्याच्या ऐवजी केवळ डायलॉगबाजी होती. त्याच्यातनं नेमकी आयोगाची बाजू तर कळली नाहीच, त्याच्याऐवजी केवळ राजकीय भाषेमध्ये निवडणूक आयोग कसं बोलतो याचं प्रदर्शन त्या निमित्तानं झालं. आणि आता जर राहुल गांधी आपल्या मुद्द्यावरती ठाम आहेत, आधीच्या गोष्टीबद्दल त्यांनी माफी मागितलेली नाहीच, निवडणूक आयोगानं सांगितलं होतं की तुम्ही या गोष्टी शपथपत्रावरती द्या मग आम्ही तपास करू, पण राहुल गांधी आता नवा आरोप करणार आहेत आणि तो आरोप महाराष्ट्राच्या निवडणुकी संदर्भातला असण्याची शक्यता आहे. आणि म्हणून सगळ्यांना उत्सुकता असणार आहे की आता महाराष्ट्राच्या या निकालाबद्दल नेमकी कुठली माहिती राहुल गांधी संपूर्ण देशाला सांगतायत. ज्यावेळी त्यांनी मागच्या वेळी पण पत्रकार परिषद घेतलेली होती, त्यांनी उल्लेख केलेला होता, आवर्जून उल्लेख केलेला होता महाराष्ट्राचा, आणि त्याच्यात सांगितलेलं होतं की इतक्या दिवसांपासून आम्हाला निवडणूक यंत्रणेबद्दल काही प्रश्नचिन्ह होतं, पण महाराष्ट्राचा जेव्हा निकाल आला तेव्हा आमच्या शंका खऱ्या आहेत याच्यावरती शिक्कामोर्तब आम्हाला झाल्यासारखं वाटलं आणि तिथून मग आम्ही हे सगळं इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते करायला घेतलेलं होतं. आता मागच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जो डेटा काढलेला होता तो दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतला होता. तो कुठला होता? कर्नाटकच्या सेंट्रल बेंगलुरू लोकसभा मतदारसंघातल्या महादेवपुरा या विधानसभा मतदारसंघातला. आता आपली अपेक्षा, आता आपली उत्सुकता ही असेल की आता डेटा विधानसभेचा यायला हवा.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीबद्दल जर प्रश्न आहेत तर त्याच्याबद्दलचा काही डेटा आला तर कदाचित नेमकं कुठं काय चुकलेलं आहे, आयोगाला काय गोष्टींची कल्पना नाहीये हे आपल्या लक्षात येईल. आता तुमच्यापैकी जे लोक जॉईन झालेले आहेत, तुम्हाला काय वाटतंय नेमकं, राहुल गांधींचा हा जो हायड्रोजन बॉम्ब आहे तो महाराष्ट्रातल्या कुठल्या गोष्टीबद्दलचा असू शकतो? महाराष्ट्राच्या निकालातली अशी कुठली गोष्ट आहे जी खूप संशयास्पद आहे, जिथं काहीतरी गैरव्यवहार झाला आहे असं तुम्हाला वाटतंय आणि त्याच्याबद्दलचा पर्दाफाश आवश्यक आहे? एखाद्या पर्टिक्युलर उदाहरणाबद्दल तुम्हाला काही वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगा. आपण बघूयात की राहुल गांधींचा हा जो हायड्रोजन बॉम्ब आहे, हायड्रोजन बॉम्ब कधी येणार? तो बिहारच्या निवडणुकीच्या आधी येणार. राहुल गांधी आज रायबरेली मतदारसंघामध्ये होते आणि त्यावेळी बोलताना त्यांनी हे विधान केलेलं आहे. आता मी तुम्हाला गेल्या काही दिवसामध्ये एक पद्धतशीर कॅम्पेन कसं चालू झालेलं आहे आणि ते किती बोगस कॅम्पेन आहे, म्हणजे एखादा बालिश बुद्धीचा मूर्ख माणूस जो आहे तो जे तर्क लावू शकतो अशा तर्कांच्या आधारे भाजपच्या I T सेलमधून राहुल गांधींचा आरोप जो आहे तो कसा विदेशातून आलेला होता हे सांगण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे तुम्हाला एक थोडक्यात मी सांगतो, राहुल गांधींच्या इलेक्शन कमिशनच्या विरोधातली जी एक फाईल होती, कम्प्युटरवरती आपण पी डी एफ फाईल ज्याला म्हणतो, तुमच्यापैकी सगळ्यांना माहिती असेल पी डी एफ फाईल, तर त्या पी डी एफ फाईलचा जो ॲड्रेस आहे तो मणिपूर मध सॉरी म्यानमारमधला आहे असा आरोप करत लोकांनी कशा पद्धतीनं राहुल गांधी देशाविरोधातली पत्रकार परिषद किंवा देशद्रोही कॅम्पेन चालवतायत म्यानमारमधून असा एक हास्यास्पद आरोप केला. मी याला हास्यास्पद का म्हणतोय, कारण कॉम्प्युटरवरती अनेकदा जेव्हा टाइम झोन बदलतो तेव्हा त्याच्यानुसार त्या फाईलचं एक्सटेन्शन जे आहे ते कदाचित प्रत्येक वेळी बदलत असतं आणि म्हणून चुकून सुद्धा हे कधी कधी होऊ शकतं. म्हणजे जेव्हा अशा पद्धतीचे आरोप झाले तेव्हा भाजपचा दोन हजार एकोणीसचा जो डेटा आहे तो सुद्धा पाकिस्तानमधल्या टाइम झोन प्रमाणे आलाय असं दिसतंय. आणि म्हणून किती लेवलला म्हणजे खूप वेगवेगळे सगळे आरोप चालू आहेत. सात ऑगस्टला राहुल गांधींनी या वोट चोरीबद्दलचं जे प्रेझेंटेशन दिलेलं होतं त्याच्यावरती भाजपच्या I T सेलचे हे लोक आणि दोन रुपयांचे ट्रोल जे आहेत ते पद्धतशीरपणे एक खोटं पसरवण्याचं प्रयत्न जे आहेत ते करतायत.
ते प्रेझेंटेशन भारतातलं नाहीये, म्यानमारमधलं आहे असं सांगायचा फरक त्यांचा प्रयत्न आहे. पण त्याच्यातलं सत्य काय आहे तर जो टाइम झोनचा फरक असतो त्याच्यामुळं हे असं दिसते आहे. याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं कुठला विदेशी हात आहे असं स्पष्ट झालेलं नाहीये. पी डी एफच्या मेटाडेटाची ज्यांना माहिती असेल त्यांना हे पटकन लक्षात येईल की पी डी एफ का जो टाइम स्टॅम्प असतो ना तो काही पूर्णपणे खात्रीशीर पुरावा नसतो की त्या टाइम स्टॅम्पमध्ये ती गोष्ट बनली आहे याचा अर्थ ती त्या देशातनं आलेली आहे. आणि फॉरेन्सिक जांच जी असते सगळ्या गोष्टीची ती व्यवस्थितपणे दाखवू शकते की ती फाईल कुठे बनलेली आहे, इंडियामध्ये बनलेली आहे की म्यानमारमध्ये बनलेली आहे. आणि या सगळ्याबद्दल एक बेसिक गोष्ट लक्षात न घेता हे आरोप जे आहेत ते काँग्रेसवरती आणि राहुल गांधींच्या वरती करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला गेलेला आहे. अजून एक गोष्ट आजच घडलेली आहे. सी आर पी एफनं राहुल गांधींना एक पत्र लिहिलेलं आहे. गंमत बघा की ज्यावेळी राहुल गांधी इलेक्शन आयोगा निवडणूक आयोगाच्या विरोधात बोलतायत, एक नवीन गौप्यस्फोट करणार असं वारंवार म्हणतायत, नेमकं त्याच वेळी राहुल गांधींच्या सुरक्षेची अति काळजी सी आर पी एफला वाटू लागली आहे. आणि राहुल गांधींच्याकडून सुरक्षेमध्ये कशा पद्धतीनं सातत्यानं नियमांचं उल्लंघन होतंय आणि आम्हाला योग्य वेळी माहिती दिली जात नाहीये असं सी आर पी एफनं म्हटलंय. आता ह्याच्यातलं इंटरनल पॉलिटिक्स मी तुम्हाला सांगतो. राहुल गांधी आत्ता काही दिवसांपूर्वी बिहारमधली वोट अधिकार यात्रा संपवून मलेशियाच्या दौऱ्यावरती गेलेले होते. कशाला गेले होते? सुट्टीला गेले असतील कदाचित, आपल्याला माहिती नाहीये. पण राहुल गांधी सुट्टीला गेलेत म्हटल्यानंतर सगळ्या मीडियाला प्रश्न पडलेला होता, राहुल गांधी गेलेत कुठे? पंजाबमध्ये पूर आहे, राहुल गांधी आहेत कुठे? असे सुद्धा मथळे सगळ्या माध्यमांनी चालवले. पण असे मथळे आपण कधी मोदींच्या बद्दल ऐकलेले नाहीयेत. राहुल गांधी खरं तर विरोधी पक्षनेते आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त प्रश्न, जास्त जबाबदारी देशाच्या पंतप्रधानांची आहे, ज्यांना आपल्या देशाच्या जनतेनं निवडून दिलेलं आहे. पण रा मणिपूर जळतंय, मोदी गेलेत कुठे? शेतकरी रस्त्यावरती आहेत, मोदी गेलेत कुठे? असे प्रश्न कधी आजवर मीडियामध्ये आपल्याला दिसले नाहीत. पण दोन दिवसांपूर्वी राहुल गांधींची इतकी आठवण मात्र सगळ्या माध्यमांना आलेली होती. आता राहुल गांधींच्या सुरक्षेला जो धोका सी आर पी एफला वाटतोय त्याच्यामधलं कारण हे आहे की त्यांच्या सगळ्या मोमेंट्सवरती सरकारचं लक्ष हवं, यासाठी कदाचित या सुरक्षेचा बाऊ केला जातोय का? राहुल गांधींना आत्ता झेड प्लस सुरक्षा आहे, ज्याच्यामध्ये किमान दहा ते बारा C R P F commando जे आहेत ते त्यांच्या अवतीभोवती असतात. पण अशा खाजगी सुट्टीला जात असताना कदाचित ते हे सगळे कमांडोज बाजूला ठेवून जात असतील, म्हणून त्यांच्या सुरक्षेसाठी हे पत्र जे आहे ते सी आर पी एफनं लिहिलं आहे. आता राहुल गांधी दोन दिवसांपासून रा रायबरेलीमध्ये आहेत. तिथं त्यांच्या सभेमध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न काही स्थानिक कार्यकर्त्यांनी केला. तिथं खरं तर सुरक्षेच्या बद्दलची काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे राहुल गांधी जेव्हा विदेशात असतात तेव्हा प्रॉब्लेम असतो सुरक्षेचा. राहुल गांधी जेव्हा भारतामध्ये असतात, भाजपच्या कार्यकर्त्यांच्या समोर असतात तेव्हा सुरक्षेचा प्रश्न असतो. त्याच्याबद्दल काही बोललं जात नाहीये आणि त्याच्याऐवजी या गोष्टींचा बाऊ जो आहे तो केला जातो. आता निवडणूक आयोगाबद्दल जेव्हा राहुल गांधी बोलतील तेव्हा आपला पहिला प्रश्न हा असेल, सगळ्यांना उत्सुकता ही असेल की एकतर कुठल्या नव्या डेटानुसार ते बोलतील आणि आता पुन्हा जर दुसऱ्यांदा ते बोलणार असतील, ते पण जाहीरपणे चॅलेंज देऊन बोलतायत, तर निवडणूक आयोग आता राहुल गांधींच्या वरती काही लीगल ऍक्शन घेणार का? मी हे का म्हणतोय, जर निवडणूक आयोगाला असं वाटतंय की आपलं काही चुकलेलं नाहीये, आपण पूर्णपणे बरोबर आहोत, वोट चोरी अजिबातच झालेली नाहीये, तर मग घाबरायचं कशाला? केवळ तुम्ही शपथपत्र द्या, मग आम्ही चौकशी करतो असं म्हणण्यापेक्षा निवडणूक आयोगानं थेट त्यांच्यावरती कारवाई करावी. लोकशाहीवरती विश्वास असणाऱ्या प्रत्येक लोक माणसाला वाटेल की राहुल गांधींचे आरोप जे आहेत ते खरं तर खोटे ठरावेत, पण ते खोटे ठरत नाहीयेत. आयोग याला खोटं ठरवण्याच्या म्हणजे खोटं स्पष्टपणे कागदांनी आकड्यांनी स्पष्ट करण्याच्या ऐवजी केवळ आरोप प्रत्यारोप करतोय आणि ते पण असे आरोप जे एका राजकीय पक्षाला शोभू शोभू शकतात अशा पद्धतीच्या भाषेतले हे सगळे आरोप होत आहेत. आणि म्हणून आता या सगळ्याबद्दलची उत्सुकता जी आहे ती वाढलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर हरियाणाची निवडणूक झाली, महाराष्ट्राची झाली, दिल्लीची झाली, तीनही ठिकाणी हेच दिसलं आपल्याला की जो जनमताचा कौल आहे असं वाटत होतं किंवा ज्याची चर्चा होती त्याच्यापेक्षा भलतेच रिझल्ट तीनही ठिकाणी आलेले आहेत. आता महाराष्ट्राच्या निवडणुकीबद्दल दोन गोष्टींचा उल्लेख राहुल गांधींनी जानेवारी महिन्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन केलेला होता, ज्यावेळी त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे आणि संजय राऊत हे दोघे उपस्थित होते. राहुल गांधींचं म्हणणं असं आहे की दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणूक या काळामध्ये इतके मतदार वाढले जितके गेल्या पाच वर्षामध्ये वाढलेले नाहीयेत आणि हे प्रमाण जे आहे ते याच्या आधीच्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्यांच्या तुलनेमध्ये जास्त आहे. दुसरी गोष्ट त्यांची ही होती की कशा पद्धतीनं मतदार यादीमध्ये घोळ केलेले आहेत याच्याबद्दलचे काही पुरावे जे आहेत ते आपण देणार आहोत. आता ज्या अर्थी महादेवपुरातलं सगळं इन्व्हेस्टिगेशन करायला त्यांच्या टीमला जवळपास सहा महिने लागलेले होते. साहजिक आहे की जर महाराष्ट्राबद्दलचा काही गौप्यस्फोट होणार असेल तर त्याच्याबद्दलचं काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असणार आहे. महाराष्ट्रामध्ये बातम्या तर आत्ता अनेकदा येऊन गेलेल्या आहेत.
म्हणजे काही ठराविक मतदारसंघामध्ये कसा अधिक मतदारांचा पॅटर्न दिसतो आहे याच्याबद्दल काही वेबसाईट्सनी, काही मीडिया पोर्टल्सनी बातम्या केलेल्या होत्या, पण त्याच्याबद्दलचे आरोप जे आहेत ते सातत्यानं फेटाळण्यात आलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ॲटम बॉम्ब नंतर आता पुढचा हायड्रोजन बॉम्ब महाराष्ट्राच्या बाबतीत, हरियाणाच्या बाबतीत नेमका काय असू शकतो याची उत्सुकता आहे. आणि तुम्ही रिस्पॉन्स बघा, इतकी मोठी पत्रकार परिषद होते, ज्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातं, बोगस मतदार आहेत असं जाहीरपणे सांगितलं जातं, त्याच्यानंतर आयोगानं जे करायला पाहिजे त्याच्याऐवजी आयोग काय करतो, दहा दिवसांनी पत्रकार परिषद घेतो. पत्रकार परिषदेमध्ये केवळ राजकीय भाषा होते, राहुल गांधींना नोटीस पाठवली जाते, पण भाजपचे अनुराग ठाकूर ज्यांनी अशाच पद्धतीचे आरोप केलेले होते त्यांना मात्र कुठलीही नोटीस जात नाही. त्यांच्याकडे इतक्या पटकन डेटा कसा आला हे कुणी विचारत नाही. आणि म्हणून निवडणूक आयोग नावाच्या संस्थेवरती खूप प्रश्न सध्या निर्माण झालेले आहेत. आणि गेल्या महिनाभरात काय झालंय तर ज्या बिहारच्या विशेष मतदार पुनर्निरीक्षण प्रक्रियेबद्दल आधी निवडणूक आयोग खूप ठाम होतं, आम्ही हे योग्य करतोय, सुप्रीम कोर्टाच्या दणक्यानंतर त्यांना सगळ्या गोष्टी त्यातल्या बदलाव्या लागल्यात. अगदी काल परवाचा आदेश आहे, आधार कार्ड सुद्धा पुरावा म्हणून ग्राह्य धरावं लागेल असं सुप्रीम कोर्टानं आयोगाला बजावलंय. म्हणजे एकीकडे आपण मतदार यादी स्वच्छ करतोय असं सांगायचं, पण प्रत्यक्षात त्याच्या आडून काहीतरी वेगळ्याच गोष्टी साधायच्यात, एका विशिष्ट पक्षाला हवी असलेली मतदार यादी बनवायची एका निवडणूक आयोगाला, आणि म्हणून इतक्या घाईघाईमध्ये ही प्रक्रिया सुरू केली का, हा जो विरोधकांचा आरोप होता, आक्षेप होता, त्याच दृष्टीने ही सगळी लढाई सुप्रीम कोर्टात चालू होती. आणि मग शेवटी कोर्टाला सुद्धा आदेश द्यावा लागला. म्हणजे सात ऑगस्टला राहुल गांधींनी पत्रकार परिषद गेल्यानंतर घेतल्यानंतर गेल्या महिनाभरामध्ये तोंडावरती कोण पडलंय, तोंडावरती निवडणूक आयोग पडलाय. कारण सुप्रीम कोर्टानं सुद्धा त्यांचं तोंड बंद केलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जे सांगताय की आधार कार्ड आम्ही पुरावा धरणार नाही म्हणून वगैरे, तर ते तुम्हाला करावं लागेल. आणि पुन्हा एकदा लक्षात घ्या, मी याच्या आधीच्या सुद्धा मागच्या काही व्हिडिओमधून हे सांगितलंय की आत्ता हे बिहारमध्ये चाललंय म्हणून शांत बसू नका, सगळ्या गोष्टी सावधपणे बघाव्या लागतील, कारण आज हे बिहारमध्ये घडतंय, उद्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा होणार आहे. स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन, विशेष मतदार पुनर्निरीक्षणाची प्रक्रिया आयोगाला सगळ्या देशात करायची आहे. आणि त्यामुळं या मतदार यादीबद्दल, म्हणजे मतदार यादी स्वच्छ असावी का असावी, पण ती करताना नियमांचं पालन नाही केलं आणि घाईघाईमध्ये प्रक्रिया केली तर एका विशिष्ट पक्षाच्या फायद्यासाठी हे सगळं चालू आहे का याची शंका होते. आणि म्हणून या सगळ्याबद्दल आपल्याला सावध जे आहे ते राहावं लागेल.
काही आपल्या प्रेक्षकांची कमेंट आहे, नेपाळमधल्या आक्रोशाचं खरं कारण समोर येत नाहीये, गोदी मीडिया त्याच्याबद्दल चर्चा करत नाहीये. त्याच्याबद्दलही आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरनं आत्ता एक व्हिडिओ तर दोन दिवसापूर्वी केलेला आहे, पण आपण त्याच्याबद्दल पण बोलत राहू, कारण शेवटी हा सगळा प्रश्न जो आहे तो यंत्रणेशी निगडीत आहे, व्यवस्थेशी निगडीत आहे. नेपाळमध्ये जे झालंय त्याच्यामध्ये एक लक्षात घ्या की तिथल्या लोकांनी नेपो किड्स घराणेशाहीच्या विरोधात सुद्धा तिथल्या युवकांचा मोठा आक्रोश होता, बेरोजगारीचं प्रमाण खूप वाढलेलं होतं, त्याची फळं जी आहेत ती तिथल्या सत्ताधाऱ्यांना शेवटी भोगावी लागलेली आहेत. आणि इथं आपल्याकडं राहुल गांधींनी आज जो आरोप केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांचं एक वाक्य असं होतं की निवडणूक यंत्रणा चोरी करून सरकार बनवली गेलेली आहे आणि त्यांनी तीन राज्यांची नावं घेतली आहेत, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा सुद्धा समावेश आहे. आणि म्हणून बघावं लागेल की या सगळ्याबद्दल राहुल गांधी आता नेमका कुठला गौप्यस्फोट करतायत. मला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये हव्यात की महाराष्ट्राच्या कुठल्या निकालाबद्दल तुम्हाला सर्वाधिक जास्त शंका आहेत आणि हा जो हायड्रोजन बॉम्ब आहे तो खरोखरच हायड्रोजन बॉम्ब आहे की नाही हे आपल्याला पत्रकार परिषदेनंतर कळेलच, पण तो कशाच्या बाबतीत असू शकतो याच्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला आवडतील. तुर्तास आपण इथेच थांबूयात. बाकी आपल्या यूट्यूब चॅनलवरनं ताजे विषय आणि सगळे अपडेट्स पाहायला विसरू नका. चॅनल अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा ही देखील विनंती. धन्यवाद.